तर महाराष्ट्रातल्या तीर्थक्षेत्रांची माहिती देताना पंतप्रधान मोदींनी विठुरायाला नमनही केलंय. पंतप्रधान मोदींनी वारकऱ्यांना मराठीतून शुभेच्छा सुद्धा दिल्यात. वारकऱ्यांसाठी पालखी मार्गाचं काम वेगानं सुरू असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय.
सर्व वारकऱ्यांना आम्ही अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि पंढरीच्या विठुरायाला कोटी कोटी नमन करतो.
तर आषाढी वारीनिमित्त अनेक वाऱ्या ह्या पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या आहेत आणि यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वारकऱ्यांना मराठीतून शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसंच पंढरपूरच्या विठ्ठलाला सुद्धा नमन केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण झालेलं आहे. यावेळेस त्यांनी महाराष्ट्रातील वारकऱ्यांना मराठीतून शुभेच्छा दिलेल्या आहेत.